आणि एक प्रश्न की राज्याचं लक्ष कशा म्हणजे नागपूर असेल अमरावती असेल औरंगाबाद असेल मुंबई असेल त्यांना काय असं स्थानिक प्रश्न आणि स्थानिक प्रश्न इतर समर्थक त्यांच्या हिताचं योग्य आहे ते करण्याचे चिचित आजूबाजू दुसऱ्या संसायत तालुक्यात त्यांच्या इच्छे शिक्षण आहे एकंदर आपण बघितलं की लोकसभेनंतर आपण आपल्या पक्षाचे देखील वीस उमेदवारी असं आहे की पक्ष चालू कार्यकर्त्यांची इच्छा आहे आम्हाला इतकं एकंदर शिक्षण माहिती एका टोकाची भूमिका घ्यायची अजिबात इच्छा नव्हती नाही आहे पण एक विशिष्ट स्थिती झाली सर लोकांना वेळ घ्याचा दृष्टीकोन ठेवला असता ते कदाचित ही वेळ आली नसते पण ठीक आहे झालं झालं पण हे दीर्घकाली अजून समजत नाही हा या कारखान्याच्या एकूण सेव्हन सेव्ह सेवन सेव्ह हा प्रश्न जाईल श्रीराव तावडे यांनी काल जाहीर सभेमध्ये एक आरोप केलेला आहे की जी बारामती फुट गेली काढायची होते त्यावेळेस आपण मुख्यमंत्री असताना मी त्यांना म्हटलं होतं की फक्त माळेगावच्याच कार्यक्षेत्रातील आपण सभासद घेऊन त्यांची इन्व्हेस्टमेंट करू

एकेकाळी वारा होती हा कापसाचा भाग होता आता काफूस इथं राहिला नाही आणि त्यावेळेस शीतिरी काढायची चर्चा त्यावेळी झाली त्या सवं तालुक्याला वजळ घ्यावं असे लोकांची इच्छा होती पण आम्ही त्याचा अभ्यास केला आणि काफू साक्षर शीडरिली यशस्वी होणार नाही या निष्कर्ष आलो आणि आम्ही हा प्रोजेक्ट सोडून दिला

माहीत आहे मी काय इतकं काही नाही मी चालू आहे माझे दुसरे कार्यक्रम आहे ए आयच्या संबंधित एक वास्तव आहे लोक येणार माझं लक्ष त्याच्यात आहे

आणि ऊस आणि मातीची पीकं इथे या वापराचं धरून त्यांनी पाहिलं केलं त्याचा अर्थ उत्सुकता असेल म्हणूनच सरकारने हा निर्णय काढून घेतलेला आहे देवेंद्र फडणवीसांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी या संबंधीचा निर्णय घेण्याचं धारण दाखवलं आणि देशात पहिल्यांदा हा निर्णय महाराष्ट्र गव्हर्नमेंटने घेतलेला आहे

तरी मित्र मात्र मी तो काय